राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वराज्य सप्ताह 11 ते 19 पर्यंत सुरू असून शहरातील सक्करदरा चौक येथे स्वराज्य सप्ताहानिमित्त शिवजयंती कार्यक्रम घेण्यात येत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी व विभागीय अध्यक्ष उपस्थित होते. या संदर्भात श्रीकांत शिवणकर यांनी माहिती दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वराज्य सप्ताह 11 ते 19पर्यंत सुरू असून त्यानिमित्ताने शहराध्यक्ष प्रशांतजी पवार यांच्या नेतृत्वात, अनिलजी अहिरकर यांच्या मार्गदर्शनात इथे स्वराज्य सप्ताहानिमित्त शिवजयंतीचे कार्यक्रम होतात आहे. या औचित्याने आज सक्करदरा चौकात या निमित्ताने कार्यक्रम घेण्यात आला आणि आज सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, महिलांच्या अध्यक्ष, शहराध्यक्ष जयाताई देशमुख, प्रदेशच्या लक्ष्मीताई सावरकर आणि सर्वच युवकचे अध्यक्ष विशालजी खांडेकर, दक्षिण नागपूरचे अध्यक्ष अरविंदजी भाजीपाले हे सगळे उपस्थित राहून सर्व पदाधिकारी, सर्व विभागीय अध्यक्ष इथे उपस्थित आहे. या निमित्ताने महत्त्वाचं म्हणजे आज शिवशपथ घेण्यात आली. ज्या पद्धतीने आज शिव शपथ घेण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये एक नागरिक म्हणून त्या नागरिकांनी काय कायद्याचे पालन केले पाहिजे, महिलांचा कसा आदर केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी या शिवशपथेमध्ये होत्या. आणि आज सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी इथे या सक्करदरा चौकामध्ये शिवशपथ घेतलेली आहे. आज या निमित्ताने सर्व माझ्या राष्ट्रवादी परिवारातले पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्रित येऊन शिवजयंतीनिमित्त आज शिवरायाचा जल्लोष करत आज शिवरायांची प्रेरणा घेऊन सातत्याने समाजासाठी काम करतील असा विश्वास मला या प्रसंगी आहे. खूप खूप धन्यवाद.